Ichalkaranji महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रचार फेरीला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. ठाकरे चौकातून प्रारंभ झालेल्या या भव्य प्रचार फेरीत महिलांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. तब्बल 2 किलोमीटरहून अधिक अंतरापर्यंत महिलांची रांग लागली होती. उमेदवारांच्या प्रचारासाठी महिलांनी हिरिरीने सहभाग नोंदवत भाजपच्या विजयाचा निर्धार व्यक्त केला. प्रचार फेरी दरम्यान फटाक्यांची आतिषबाजी, औक्षण आणि फुलांचा वर्षाव करत मतदारांनी उमेदवारांचे जल्लोषात स्वागत केले. कमळ चिन्हाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांचा उत्साह पाहता ही फेरी शक्ती प्रदर्शन ठरली. शिस्तबद्ध मिरवणूक, घोषणाबाजी आणि उत्स्फूर्त प्रतिसादामुळे भाजपची संघटनात्मक ताकद प्रकर्षाने दिसून आली. या प्रचार शुभारंभाचे उद्घाटन भाजप प्रदेश उपाध्यक्ष व माजी आमदार सुरेश हळवणकर आणि माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. फेरीला मिळालेल्या उदंड प्रतिसादामुळे सुरेश हळवणकर व प्रकाश आवाडे यांनी प्रभाग क्रमांक 11 मधील भाजपचे चारही उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येणार असल्याची ठाम घोषणा केली. प्रभाग क्रमांक 11 विकासाच्या मार्गावर नेण्यासाठी भाजपच सक्षम आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रभाग 11 मधून भाजपकडून प्रदीप नामदेव धुत्रे, वैशाली शशिकांत मोहिते, सारिका सुकुमार पाटील आणि राजू संभाजी बोंद्रे हे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी शशिकांत मोहिते, सुकुमार पाटील यांच्यासह प्रभागातील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदारांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे. प्रत्येकजण उद्याच्या 15 तारखेची वाट बघायला लागलाय. 15 तारखेला सकाळी लवकर उठून मतदानाला जायचं आणि महायुतीचे चारीच्या चारी उमेदवार निवडून आणायचं, याच्यासाठी सगळेजण कार्यरत आहेत. कमळ हे चिन्ह दिसल्याबरोबर समोरचं बटन दाबायचं सगळ्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं जवळजवळ सगळा मतदारसंघ आज रस्त्यावर आहे. 2-2.5 किलोमीटरची मोठी रॅली आज या ठिकाणी निघाली आहे. याचा प्रतिसाद बघितल्यानंतर उद्याच्या 15 तारखेला आमच्या या प्रभागातले चारीच्या चारी उमेदवार 100% विजयी झालेत, हा विश्वास आम्हा सगळ्यांना.
शिवाजी महाराज की जय! भवानी! हर हर!